पण परभणीतल्या जनतेनं महादेव जानकर साहेबांना पावणे पाच लाखाचं मतदान दिलं आणि दुसऱ्या मतदारसंघातल्या लोकांनी विश्वास दाखवण्याचं काम केलं. आता तर जातीयवादाचा विखार पसरलेला असताना परभणी जाऊन बहुजन समाजाच्या न्याय हक्काची लढाई त्यांनी केली. ही लढाई करत असताना समाजातील तेढ वाढू नयेत याची काळजी त्यांनी घेतली. उच्च न्यायालयाने त्याला खाटीक ठरवलंय आणि हा उतम्या खाटीक खऱ्याखुऱ्या दलितांच्या उरावर बसलेला एक झुटिंग आहे झुटिंग. महाराष्ट्र लोकसभा निवडणुकीच्या वेळेला प्रचारात असताना वेळापूरच्या उतम्या खाटकाने राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबांना एक टीका करत असताना एक वल्गना केली होती एक आव्हान दिलं होतं की परभणी जाऊन अडीच लाखाचं मतदान घेऊन दाखवावं. पण परभणीतल्या जनतेनं महादेव जानकर साहेबांना पावणे पाच लाखाचं मतदान दिलं आणि दुसऱ्या मतदारसंघातल्या लोकांनी विश्वास दाखवण्याचं काम केलं. आता देखील त्याच उतम्या खाटकानं एक आरोप केलाय की महादेव जानकरांचा अभ्यास कमी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उपेक्षित असणाऱ्या धनगर समाजाच्या उत्थानासाठी महादेव जानकर यांनी केलेले कार्य देशभर माहीत आहे. त्यांनी घर संसाराचा अग्निकुंड केल्याने धनगर समाजाला राजकीय ओळख मिळाली. गेल्या पंधरा वर्षात धनगर समाजाच्या राजकीय शक्तीची दखल सर्वत्र घेतली जात आहे. त्याला महादेव जानकर यांचे कष्ट कारणीभूत आहेत. गेल्या तीस वर्षात जानकर साहेबांनी प्रस्थापिताशी केलेला संघर्ष हा अजोड आहे. एवढा संघर्ष केलेला एकही राजकारणी सध्या महाराष्ट्रात नाही. चार माजी मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबिया कुटुंबियाशी त्यांनी सामना केला. आता तर जातीयवादाचा विखार पसरलेला असताना परभणी जाऊन बहुजन समाजाच्या न्याय हक्काची लढाई त्यांनी केली. ही लढाई करत असताना समाजातील तेढ वाढू नयेत याची काळजी त्यांनी घेतली. त्यामुळे जानकर साहेबांना काय माहीत आहे आणि काय माहीत नाही याची जाणीव संपूर्ण महाराष्ट्राला आहे. त्यामुळं वेळापूरच्या उतम्या खाटिकांनी केलेले आरोप अतिशय बालिश आहेत. आणि उतम्या खाटीक हा दोन हजार नऊ पूर्वी धनगर होता. माळशिरस मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानंतर त्याने आमदारकीसाठी कागदोपत्री अनुसूचित जातीचा दाखला मिळवला आहे. आणि सामान्य लोकांच्या भाषेत तो दलित झाला आहे. ज्या लोकांना अस्पृश्य समजले जात होते ते लोक अनुसूचित जातीत येतात. उतम्याच्या आणि अस्पृश्यतेचा काय संबंध? पण उच्च उच्च न्यायालयाने त्याला खाटीक ठरवलंय आणि हा उतम्या खाटीक खऱ्याखुऱ्या दलितांच्या उरावर बसलेला एक झुटिंग आहे झुटिंग. या झुटिंगला आम्ही निश्चितपणे जमिनीत गाडू याची खात्री आहे. उतम्या खाटीक ही माळशिरसच्या राजकारणातील वारंगण आहे. दोन हजार नऊ पूर्वी आणि दोन हजार नऊ नंतर देखील कधीही उतम्याने धनगर समाजाच्या हिताचे काम केले नाही. धनगर समाजात असताना धनगरांची फसवणूक केली. धनगरांची फसवणूक करणारा आणि आता दलितात घुसून त्यांची रक्त पिणारा हा लांडगा सर्वांनीच ओळखलाय. त्याला समजेल अशा भाषेत उत्तर द्यायची आम्ही सज्ज आहोत उत्तर देण्यासाठी.